शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून प्रत्येकाने आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आता फेब्रुवारी महिन्याचा शेवट होत आलेला आहे आणि आपल्याकडे अजूनसुद्धा कापूस शिल्लक असेल तर कमेंट करून सांगा अजून कोणी कोणी कापूस शिल्लक ठेवलेला आहे. तसेच आपल्या गावामध्ये किती टक्के कापूस शिल्लक आहे हे सुद्धा आपण कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता सुरुवात करतो. खाजगी बाजाराचा विचार करू पहिल्यांदा. विनायक परभणी, सेलू प परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, इतर बाजार समितीचा विचार केला तर अमरावती चौऱ्याण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती सावनेर चार हजार आठशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी चार हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. तर वडवणी बाजार समितीमध्ये त्रेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार नव्वद रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, धामणगाव रेल्वे तीन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे तेरा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरेड दोनशे नऊ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे दहा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देऊळगाव राजा आठशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे वीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भिवापूर चारशे एक क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पंधरा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, बार्शी टाकळी सहा हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू सतराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.